नमस्कार. आज आपण किडबिसरी या गावी, तालुका कवठेमहांकाळ या गावी इथं आलेलो आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय करून हां.
माझं नाव तुकाराम भीमराव कोळेकर, राहणार मी किडबिसरी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आता जो आम्ही प्लॉट जो तयार केला आहे, कुठला प्लॉट आहे हा माझा अनुष्का. आम्ही फार्मड्रीम कंपनीचं सुपर 90 अपटेक ही 90, 100, 110 आणि 120व्या दिवशी आम्ही सोडलेला आहे. आम्ही 4 वेळेला तर हे सोडलेलं आहे. त्या सोडलेलं असल्यामुळं आम्हाला त्याचा फरक जाणवला आहे. त्याचा गर, शुगर, लस्टर, लांबी, फुगवण हे चांगल्या प्रकारे आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी हे 4 वेळा अपटेक केलं आहे. मी नंतर त्याच्यासाठी गोडी येण्यासाठी आम्ही शुगर सम्राट हे आम्ही 2 वेळा वापरलं आहे. 120 दिवसाला एकदा वापरलं, 125 दिवसाला एकदा आम्ही सोडलं. त्याच्यामुळे त्याचंसुद्धा लस्टर, त्यांनासुद्धा लस्टर, गोडी आणि फुगवणसुद्धा चांगली होते. हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावं, ह्याचा अंदाज घ्यावा आणि बघावं की आपल्याला ह्यातून काय फरक होतोय, काय जाणवतंय, घडाची साईज, घडाचा गर, मणी ह्याच्याबद्दल त्यांनी चांगली माहिती घ्यावी आणि त्यांनी जसा त्यांना अनुभव येईल तसं त्या पद्धतीने त्यांनी ती सोडावं.
बरं, आता एका झाडावर किती किलो माल निघायला लागला आहे?
एका किलो झाडावर आमचा माल निघतोय त्या जवळजवळ 6 पेटीचा उतारा पडतोय मला. कमीत कमी ते 24 ते 25 किलो माल निघतोय.
शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकताय की इथं हा चालू आहे. ह्या ठिकाणी एक लाईव्ह डेमो आपण घेणार आहे की ह्या एका झाडाचं किती किलो वजन निघतंय हे आपल्याला इथे चेक करायचं आहे. लाईव्हमध्येच कटिंग चालू आहे इथं. कुठल्याही एका घडामध्ये ममिफिकेशन किंवा नेक्रोसिसचं प्रमाण नाही आहे. अशा पद्धतीने हार्वेस्टिंग व्हायला लागलेलं आहे इथं. अगदी पाठीमाग जर पाहिलं तर झिरो म्हणजे एकही घड पाठीमाग राहिलेलं नाही कुठेही. काही थोडे बहुत जे घड असतील ते ह्या लाईननं इकडून असं आहे. आणि इथं तुम्ही असं पाहू शकताय की हे 9.5 किलोचं क्रेट आहे हे, म्हणजे वजन करतोय. पण आता माल ॲक्च्युली 10-10.5 किलो भरलेला आहे इथं. इथं वजन चेक करायचं आहे.
हे 1290 सेकंड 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 सेकंड.
आणि हे 90 अपटेकमुळं हा माल हा मण्याचा गर
त्याच्यावर ठेवा ते.
ठेवा ते.
हां, पुढे कंटिन्यू करा. 11. झाडावर कमीत कमी 2.5 क्रेट हा माल निघतो. किती? 2.5 क्रेटची फ्रिक्वेन्सी निघते इथं. बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल तरी?
आम्ही एक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कसं तुम्ही फार्मा ड्रीम कंपनीचं तुम्ही 90 अपटेक, सुपर 90 अपटेक हे वापरा. हे वापरल्यानंतर तुम्हाला हे ज्यावेळी मी वापरलं त्यावेळी मला म्हणे असं 20 mmचं दिसायला लागलं. ह्याचा गर इतका मोठा आहे की आतून हा एकच ठेवून बघतो मी.
त्याच्यावर ठेवा तिथं. नाही नाही,
ते मी हे केलेलं आहे.
जे.
एक मिनिट.